पुन्हा एकदा ही दृश्य बघतोय, राहुल शेवाळे मतदान केंद्रावर पोहोचलेत आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी. दक्षिण मध्य मुंबईचे उमेदवार आहेत. शिंदेच्या शिवसेनेकडून राहुल शेवाळे विरुद्ध ठाकरेंच्या शिवसेनेचे अनिल देसाई अशी लढत या मतदारसंघात होणार आहे. मतदान केंद्रावरची ही दृश्य आपण बघतोय. दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघाचे उमेदवार शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार असणारे राहुल शेवाळे आपला मतदानाचा हक्क बजावत आहेत. या मतदारसंघात त्यांच्या विरोधात ठाकरेंच्या सेनेचे अनिल देसाई यांना उमेदवारी दिली गेली आहे. ठिकठिकाणी मतदारांचा हा उत्साह दिसून येतोय. सकाळच्या सत्रामध्येच अनेकांनी मतदान करण्याला पसंती दिलेली आहे.
त्याला वोटिंग करून दे, त्याला पण
राहुल शेवाळे यांनी सपत्नीक या ठिकाणी मतदान केंद्रावर हजेरी लावली, आपला मतदानाचा हक्क बजावला.
हा बोल ना. अरे इथे घेऊ नको सांगितलं तरी पण नाही.
13 जागांवर मतदान होतंय आणि या सगळ्या जागांवरचे अपडेट्स आपण पुढारी न्यूजवर बघतोय. सध्याचे ही दृश्य, राहुल शेवाळे मतदानाचा हक्क बजावत आहेत, सहकुटुंब त्यांनी हा मतदानाचा हक्क बजावलाय. तर दुसरीकडे कल्याण लोकसभा मतदारसंघासाठीच्या ठाकरेंच्या शिवसेनेच्या उमेदवार असणाऱ्या वैशाली दरेकर यांनी सुद्धा सहकुटुंब आपला मतदानाचा हक्क बजावला, तेव्हाचे दृश्य. कल्याण लोकसभा मतदारसंघासाठी सुद्धा ठाकरेंच्या शिवसेनेकडून वैशाली दरेकर विरुद्ध शिंदेच्या शिवसेनेचे डॉक्टर श्रीकांत शिंदे अशी लढत आहे. आणि सध्या ही दृश्य राहुल शेवाळे यांच्या कुटुंबियांसोबतची आपण बघतोय. दक्षिण मध्य मुंबईसाठीचे ते उमेदवार आहेत. तर दुसरीकडे उज्ज्वल निकम आपल्याला दृश्यामध्ये पाहायला मिळत आहेत. उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघासाठी भाजपकडून उज्ज्वल निकम विरुद्ध काँग्रेसच्या वर्षा गायकवाड अशी लढत पाहायला मिळणार आहे. आणि उज्ज्वल निकम यांनी सुद्धा आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. काही वेळापूर्वी वर्षा गायकवाड यांनी सुद्धा सहकुटुंब मतदान केलेलं आहे.